नमस्कार मंडळी, मी प्रेम स्वागत करतो तुम्हा सर्वांच्या आमच्या या चॅनल प्रसिद्धीचा प्रवास या मालिकेत. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय टेनिसला जगभरात ओळख देणारे Sania Mirza यांची प्रसिद्धीचा प्रवास. Sania Mirza यांचा जन्म 1986 रोजी मुंबई येथे झाला. नंतर त्यांचे कुटुंब हैदराबाद येथे स्थलांतरित झालं. सानियाचे वडील इम्रान मिर्झा हे पोस्टर जर्नलिस्ट होते, तर आई नसीमा हे फर्निचरच्या व्यवसायात होते. सानिया सेंट मेरी कॉलेज हैदराबाद येथे शिक्षण घेतलं. वयाच्या 6व्या वर्षी त्याने टेनिस रॅकेट हातात घेतलं आणि तेच त्याच्या आयुष्याचे वळण ठरले. सानियाने आपल्या कारकिर्दीत अनेक मोठ्या ग्रँड स्पर्धा जिंकल्या. 2009 मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन, 2012 मध्ये फ्रान्स ओपन, 2014 मध्ये US open, 2015 मध्ये विम्बल्डन ओपन असे अनेक स्पर्धा जिंकल्या. आणि सानिया आणि त्यांची जोडीदार मार्टिना हिंगिस यांची जोडी काही महिन्यातच जगभरात पसरली आणि दोघेही अनेक स्पर्धा जिंकल्या. सानियाला तिच्या कामगिरीबद्दल भारत सरकारने अनेक पुरस्कारांनी गौरवले. 2004 मध्ये अर्जुन पुरस्कार, 2006 मध्ये पद्मश्री, 2015 मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार आणि 2016 मध्ये पद्मभूषण. भारतीय टेनिसच्या इतिहासात इतकं सन्मान मिळवणारी ही पहिली महिला ठरली. 2010 मध्ये सानियाचं लग्न पाकिस्तानी क्रिकेटर शोएब मलिकशी झालं आणि 2018 मध्ये त्यांना एक मुलगा झाला, इझहान मलिक. पण मात्र 2024 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला आणि सानिया मात्र त्यांचा आत्मविश्वास गमावला नाही. 2023 मध्ये सानियाने व्यावसायिक टेनिसमधून निवृत्त जाहीर केली आणि आता तरुण खेळाडूंना मार्गदर्शन करते आणि महिला क्रीडा क्षेत्राची आवाज बनली आहे. सानियाचा प्रवास फक्त टेनिस कोर्ट पुरते नाही, तर ते भारतीय महिलांना सांगतं की स्वप्न मोठं बघा, कारण ते पूर्ण करणं अशक्य नाही. हीच होती Sania Mirza यांचा प्रेरणादायक प्रवास. एक भारतीय मुलगी जिने जगाला दाखवून दिलं की सीमेपलीकडे भारताचा झेंडा फडकवू शकतो. आणि असाच अनेक प्रेरणादायक प्रवास ऐकण्यासाठी, बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.